Mukul juice and snacks corner तसे प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या कोकण विभागीय संपर्क कार्यालयाचं उद्घाटन माजी मंत्री तथा प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष Bacchu Kadu यांच्या हस्ते वाशी येथे करण्यात आलं. अपंगांना 50 स्क्वेअर फूट मिळालेल्या जागेविरोधात मोकल यांनी संबंधित प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करत लढा उभारला होता. या लढ्याला यश येऊन त्यांना 200 स्क्वेअर फूट जागा उदरनिर्वाहासाठी मिळाली आहे. याचा लाभ सर्वच दिव्यांगांना होणार असल्यानं आमदार Bacchu Kadu यांनी मोकल यांचे अभिनंदन करत आभार मानले.
तर 50मध्ये स्क्वेअर फूटमध्ये कशा पद्धतीचं काम होईल, ते म्हणतं ना, अक्कल गहाण ठेवून काम करतात अधिकारी, त्याचं खरं उदाहरण होतं आहे. आणि मुकुलनं तो लढा अतिशय संघर्षातून हा उभा केला. निवड एकाचसाठी नाही तर हजारो दिव्यांगासाठी तो आता कामी येणार आहे. मला अतिशय आनंद आहे. आजचा क्षण हा वारंवार येवो. माझा दिव्यांग स्वतःच्या ताकदीनं, स्वतःच्या बळावर आपला व्यवसाय आणि आपलं आयुष्य उभं करो आणि हा मोठं यश खरं तर या लढ्याला आहे. आणि निश्चितच येत्या काळामध्ये सुद्धा आपण एक स्टॉलचं धोरणच, जसं आता आम्ही माझ्या मतदारसंघामध्ये जिथं खाली दुकानं आहे तर तिथे जागा पाहून त्याचा सर्वे करून कुठं कुठं स्टॉल बसू शकतं. तर मीरा भाईंदरला झालं, इथे आपण करतो आहे. आता पूर्ण राज्यामध्ये एक स्टॉलचं धोरण आपण आणतो आहे. तर कशी जागा निवडायची, कशा पद्धतीनं सर्वे करायचा, त्याची एक चांगली सुरुवात आता होईल.
पण अजूनही सिडकोने पाहिजे तसं ते, कारण 48 लोकांची मागणी होती, 4च लोकांना दिलेले, अजून 44
करू ना, आता सुरुवात झाली तर ते पूर्ण करू. आणि जिथं जिथं जागा आहे तिथे तिथं ते सिडकोला द्यावंच लागेल. नाही दिलं तर आम्ही आहे ना.
सिडकोच्या बरोबरच महानगरपालिकेने सुद्धा दिव्यांगांना
महानगरपालिकेचं पण धोरण, आता महानगरपालिकेचे आपण लायसन वाटलेच आहे.
आणि.
एकच सांगेल, भाऊंमुळे आज हे सगळं शक्य झालं आहे. 2007चा GR होता, 2007चा GR होता आणि त्याची प्रचिती आम्हाला 2012 साली आली. 2012 साली राहुल ठाकूर म्हणून वकील आहेत आपल्या नवी मुंबईचे नामांकित वकील, त्यांनी आमची पिटिशन टाकली आणि ती पिटिशन साधारण 1 ते 1.5 वर्षात निर्णय लागला, परंतु त्या निर्णयाची सिडको अंमलबजावणी करत नव्हती. मग आम्ही भाऊंपर्यंत पोचलो आणि ज्या पद्धतीने भाऊने आम्हाला मार्ग दाखवला, ज्या पद्धतीने अधिकाऱ्यांसोबत त्यांनी चर्चा केली फोनद्वारे आणि पत्र दिली आणि आज 2023 साली मला वाटते भारतातील पहिल्या 8 दिव्यांगांना 200 स्क्वेअर फीट जागा मिळाली. 48 दिव्यांगांची मान्यता मिळालेली आहे, फक्त 4 नवी मुंबईतली दिव्यांगांना दिली. मी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती करतोय सिडको प्रशासन, महानगरपालिकेला, ज्यांच्या आजूबाजूला जागा आहे उर्वरित 44 दिव्यांगांना, त्यांना पण लवकरात लवकर जागा द्यावी आणि त्यांना पण न्याय द्यावा. ही प्रहार बच्चूभाऊ आणि मी सुरेश मोकल, मोकल ज्यूस कॉर्नरचा मालक म्हणून पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतोय प्रशासनाला, नाहीतर आम्ही काही दिवसांनी पुन्हा बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली प्रहार स्टाईलने आंदोलन चालू करू.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.